आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेक गावाचा पूल पाण्यात वाहून गेल्याने वाहतुकीस अडथळा. जिंतूर तालुक्यातील शेक गावाला जोडणारा पूल गुरुवार व शुक्रवार रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे वाहून गेला आहे. त्यामुळे संपूर्ण गावचा जिंतूर तालुक्याशी संपर्क तुटला असून ग्रामस्थ मोठ्या अडचणीत सापडले आहे. गुरुवारपासूनच या परिसरात सतत पावसाचा जोर होता. नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागल्याने शेक गावाला जोडणाऱ्या पुलावर प्रचंड पाण्याचा विसर्ग झाला. अखेर पुलाचा मोठा भाग पाण्याच्या प्रवाहात कोसळला. परिणामी गावकऱ्यांना ये जा करण्यासाठी अन्य पर्यायी मार्ग शिल्लक राहिलेला नाही. या घटनेमुळे गावातील शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण व सर्वसामान्य नागरिक मोठ्या अडचणीत सापडले आहे. शेतमाल बाजारात नेता येत नाही, विद्यार्थ्यांचे शिक्षण विस्कळीत झाले, तर एखादी आकस्मिक वैद्यकीय गरज निर्माण झाल्यास रुग्णालयात जाणे अत्यंत कठीण झाले आहे. गावकऱ्यांनी प्रशासनावर संताप व्यक्त करीत सांगितले की, दरवर्षी पावसाळ्यात या पुलावर धोका निर्माण होतो. यावर्षी तर पूलच वाहून गेला. शासनाकडून कायमस्वरूपी व मजबूत पूल उभारला गेला नाही तर गावकऱ्यांचे हाल होणारच. दरम्यान संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी या पुलाची पाहणी अजून करून गेली नाही, अशी माहिती नागरिकांकडून मिळाली आहे. मात्र तातडीने पर्याय मार्ग उपलब्ध करून द्यावा व कायमस्वरूपी पुलाचे काम हाती घ्यावे, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. आर्थिक व्यवहाराच्या वादातून झालेल्या हत्येतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. चुडावा पोलीस ठाणे हद्दीत रोहिदास विक्रम शेवाडे या युवकाचा गळा कापून खून करण्यात आल्याची घटना 12 ऑगस्ट मंगळवार रोजी उघडकीस आली होती. या घटनेतील आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. सदर युवकाचा खून जुन्या आर्थिक व्यवहाराच्या वादातून झाल्याचे निष्पन्न झाले. रोहिदास विक्रम शेवाडे याचा मृतदेह आढळला होता. या प्रकरणात मयताची आई यांनी दिलेल्या तक्रारीवरून चुडावा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीच्या शोधासाठी पथके तयार करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हा उघड करत आरोपी शेख रमजान शेख मदार, राहणार वडी पिंपळगाव, तालुका पालम याला ताब्यात घेतले. जुन्या आर्थिक व्यवहाराच्या वादातून खून केल्याचे निष्पन्न झाले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे, पांडुरंग भारती, राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, दुधाटे, भदरगे, क्षीरसागर, कांगणे, परसोडे, गायकवाड यांच्या पथकाने केली.
कावड यात्रेत घातपात घडवून आणलेल्या व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. दिनांक 11 जुलै रोजी नियोजित कावड यात्रा काढण्याचा राग मनात धरून कावड यात्रेवर भक्तावर भरधाव वेगात कारची धडक दिल्याने दोन युवकाचा जागीच मृत्यू झाल्याने हा अपघात नसून या घटनेमागे काही षडयंत्र असल्याचे आरोप करीत सदर घटनेची निष्पक्ष चौकशी करून आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी पीडित कुटुंबातील व इतर नागरिकांनी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. दिनांक 11 जुलै रोजी सेलू शहरातील व ग्रामीण भागातील लोकांनी धार्मिक उत्सवाचे आयोजन करण्यात आले. ही यात्रा कावड यात्रा दिनांक 10 जुलै रोजी सेलूवरून पाथरी मार्ग रत्नेश्वर रामपूर येथे जाऊन दुसऱ्या दिवशी पाथरी मार्ग सेलू परत येणार होती. त्याकरिता रितसर परवानगी घेण्यात आली होती. कावड यात्रेचे आयोजन सुरू असताना नेहमीच वाद घालणारे अक्षय कोल्हाड, गजानन खंडागडे, विलास बेटकर, शुभम धुमाळ, गणेश कोल्हाडसह इत्यादींनी तुम्ही कावड यात्रा काढण्यात येऊ नये व ती काढल्यास परिणाम तयार रहा अशी धमकी दिली होती. अशा परिस्थितीत कपिल पडूळ यांच्या अध्यक्षतेखाली कावड यात्रा घेण्यासाठी पुढील नियोजन केले. ही कावड यात्रा परत येत असताना खेडुळा पाटीजवळ कावड यात्रेचा राग मनात धरून भाविकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला व कार भरधाव वेगात कारची धडक दिल्याने दोन युवकाचा चिरडून जागीच मृत्यू झाला आहे. त्यामुळे सदरील आरोपीवर कठोर कारवाई करावी व जीवे मारण्याचा प्रयत्न व कट रचणे, खून करणे अशा कलमा लावून आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर कपिल पडोळ, अशोक कुकडे, मोहन मोरे, दीपक चव्हाण, विष्णू भाबट, अश्विन पहारे, रोहित सावंत यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. जिंतूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने मोठे नुकसान. जिंतूर तालुक्यात मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने माग गावातील नागरिकांचे मोठे हाल झाले. पहाटेपर्यंत कोसळलेल्या अविरत पावसामुळे गावातील नाल्यांना पूर आला आणि पाणी थेट घरामध्ये शिरले. या पाण्यामुळे गावातील अनेक घरामधील संसार उपयोगी वस्तू, धान्य, कपडे, फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणाचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पाण्यामुळे नागरिकांना मध्यरात्रीच घराबाहेर पडावे लागले. काही कुटुंबांनी शेजाऱ्यांच्या किंवा नातेवाईकांच्या घरी आसरा घेतला. विशेषतः खालत्या वस्तीतील घरे पूर्णपणे जलमय झाली. गावातील रस्ते, अंगणे गल्ली बोळात पाणी साचल्याने वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला होता. मुसळधार पावसामुळे केवळ घरेच नव्हे तर शेतसुद्धा पाण्याखाली गेले आहेत. उभ्या सोयाबीन, तूर, कापूस या पिकांचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यात व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रत्यक्ष भेटीदरम्यान वाहवा मिळवत वामनदादा कर्डकांनी पाठीवर प्रेरणेची थाप मारून घेत असताना फुले आंबेडकर विचारांची शिदोरी घेऊन अविरतपणे वाडी तांडा, गावागावात, शहराशहरामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार शिक्षित पिढी घडविण्याचे मोलाचे कार्य महाकवी वामनदादा कर्डक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या गीताच्या माध्यमातून केली आहे. त्यामुळेच 15 ऑगस्ट रोजी लोककवी वामनदादा कर्डक यांचे 103व्या जयंती औचित्य साधून वामनदादा कर्डक यांच्या चाहत्यांनी मनोगत व्यक्त करताना वामनदादा कर्डकांची गीतरचना सादर केली. या प्रसंगी तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संकल्पभूमी बुद्धविहार, तथागत नगर, गंगाखेड या ठिकाणी वामनदादांच्या गीतावर प्रेम करणारा चाहत्या वर्ग, धम्म उपासक भीमाचे शिलेदार यांनी साजरी केली. या प्रसंगी महाकवी वामनदादा कर्डक यांचे शिष्य, चाहते, मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये ॲडव्होकेट राजू गरुड, मुंजाजी कांबळे, रावसाहेब मस्के, भगवान गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले आणि गीतातून विनम्र अभिवादन व्यक्त केले. अभिवादन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल गायकवाड, महादेव वावडे, विलास जाधव, संदेश कांबळे, मेघानंद गोदाम, नितीन सोनकांबळे, उमाकांत हेंडगे, मधुकर जोंधळे, नैतिक वावडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण वावडे यांनी केले, तर आभार पत्रकार राहुलभाऊ साबणे यांनी मानले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जिंतूर पोलिसांनी शोधले मोबाईल. जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील वर्षभरात हरवलेले आणि चोरीस गेलेले तब्बल 14 मोबाईल फोन शोधून काढण्यात आले. जिंतूर पोलिसांना यश आले. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने केलेल्या अथक प्रयत्नामुळे हे शक्य झाले आहे. सन 2024 ते एप्रिल 2025 या कालावधीमध्ये जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाजारपेठ, बसस्टँड आणि इतर सार्वजनिक ठिकाणाहून अनेक नागरिकांचे मोबाईल फोन हरवले होते किंवा चोरीला गेले होते. या संदर्भात अनेक तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या होत्या. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास पथकाला तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, बालाजी पोंड, दीक्षा लोकणे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश मेत्रे, अजय घोले यांनी हरवलेल्या मोबाईल फोनच्या तांत्रिक विश्लेषणावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी अथक परिश्रम घेत हरवलेल्या 14 मोबाईल फोनचा मार्ग काढला, ज्यांची किंमत अंदाजे 3 लाख असल्याचे सांगितले. हे सर्व मोबाईल फोन चोरी आणि हरवले होते. 15 ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या हस्ते हे शोधलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. अनेक नागरिकांनी आपला हरवलेला मोबाईल फोन पुन्हा मिळाल्याने आनंद व्यक्त केला. पुलावरून पाणी वाहत असल्याने सेलू पाथरी वाहतूक बंद. गेल्या 2 दिवसापासून परभणी जिल्ह्यात पावसाने जोर धरल्याने अनेक ठिकाणी नाले, नदीला पूर आल्याने वाहतूक बंद पडली आहे. कचुरा नदीला पूर आल्यामुळे पुलावरून पाण्याचे वाहत असल्याने सेलू ते पाथरी जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.